तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Mikokanivaibhav. तर मंडळी आज सकाळ सकाळी चाललो आहे उन्हातून. अं, पाऊस पण नाही आहे दोन तीन दिवस, अं, सगळ्यांची लावणी पण अडकले. आणि आता आम्ही चाललो आहे हे लावायला, अं, काकड्या वगैरे बोलतात ना, ते लावायच्या आहेत आणि गडग्यासाठी वय पण घालायचे आहे. तर आजचा व्हिडिओ आपला इकडचाच असेल रेग्युलरचा. तर माझ्यासोबत बघा कोण आहे, समीर मांजरेकर, का स्पेशलिस्ट आणलेला आहे वयसाठी. बघा कोयती वगैरे घेऊन. आणि आता माझ्या पाठी बघू शकता तुम्ही, सगळीकडे लावणी पण लावून झालेली आहे. हे बघा इकडे सगळीकडे आता हिरवळ दिसेल तुम्हाला बघा. आणि आता आपण व्हिडिओ शूट करतो ती स्टेबलमध्ये. तर व्हिडिओची क्वालिटी कशी आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तर जातोय खलावरती, मम्मी पण वरती गेले, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे रताळच्या याळ वगैरे लावतात ना, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया व्हिडिओमध्ये, व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. तर म्हणजे आता पावडं घेऊन बघा, हे बघा रताळ्याची याल आणलेली आहे ते पिशवीत, लावून दाखवतो तुम्हाला कुठे लावायची ते.
मी लावता तुझा. ही माती सबन वर कर.
कुठली?
ही ही माती एवढी सब ही आगार घे.
अशी इकडं इकडं करायची.
असं कर. एकदम तिकडे नको इथं पाया रे. इथं एवढा कर, इथं कर एवढं. इकडे माती इकडे आण. भरपूर घे. तू गोड करशील ते बनायचं. तुला भरपूर जागा आहे तिकडे. बस बस, नको तेवढं हे करता मग ते. तिथं वर करून.
आता बघा दाखवतो इकडे बघा, हे माती वरती गेले, बघितलं तुम्ही व्हिडिओमध्ये. आता हे वरती गेले मातीमध्ये आहे ना, हे समोर जे दिसतात रताळ्याचे याल, ते आता लावेल मम्मी इथं. हे बघा लावायला घेतलं नाही, मातीवर करून दिले. आणि आता आपल्याला जायचं आहे, अं, वय करायला. जिथे आपली गाय ठेवतो गडग्यामध्ये, तर वय करायचं आहे. तर आता वय करत तिकडेच चाललो आहे. तर व्हिडिओ बघत राहा. साम्याबाई पुढे गेलाय, तर मी चाललोय पाठून. हे बघा आमचे धरण, दोन तीन दिवस पाऊस नाही आहे, म्हणजे चार पाच दिवस झाले पाऊस नाही आहे. आता पाणी बघा किती साचलंय, जरासं आहे, जास्त नाही आहे. इकडं वरती पण थोडंसं पाणी येत आहे. हे बघा तर मंडळी बघू शकता समोर, हे बघा इकडं ही जी लावणी दिसते ना, लावून झालेली आहे पावसामध्ये. आणि आता आजचं बघा ढगाळ वातावरण आहे आणि बघा ऊन पण आलं आहे सकाळचं, हे बघा. तर आता आलेलो आहे वय करायला आणि थोडाफार पाऊस पण येतोय मध्ये मध्ये, पण लावणीपुरता पाऊस नाही आहे. आणि इकडं आपला सम्याबा अजून झाडच तोडतोय बघा, कशासाठी तर वय करण्यासाठी. ह्या बाजून अशी वय करून इकडून अशी वय करायला लागेल, कारण ते बैलांच्या खाण्या खातात म्हणून आम्हाला ते वय करायला लागते. बघा इकडे तोडून झालं, वरतीच मेन लाईन पण आहे. ही जे रिक्स असते, परवा जे मी व्हिडिओ बघितलेत ना शॉर्ट व्हिडिओ, त्याच्यामध्ये पण हाच होता वर चढलेला आणि आता पण तोच आहे. तर चला आता काटेरी शिरी शोधायला. आता कुठं कुठं काटेरी भेटेल ते तोडायचं, त्याच्यावर टाकायला. इकडं नाही आहे, अजून हे बारीक बारीक आहे बघा, हे कर्दीचं बारीक झाड आहे. आपल्याला कसली पाहिजे? आपल्याला पाहिजे तोरणीची. तोरणीची काठी आहे ना, बैल जायला म्हणत नाही आतमध्ये, एकदम टोचतात धारदार. कुठच्या बाजूला आहे? बघडलीस ती कुठं आहे? अरे बघडलीस ती कुठं आहे तोरणीची? कुठली आहे? कर्दीच आहे ना, तोड. तर मंडळी आपली इकडची वय झालेली आहे बघा, इकडून सगळं जाम केलेलं आहे. काटेर प्लस जे गोडा असतं ते रान सगळं चेपून पॅक करून टाकलेलं आहे बघा, पूर्ण पण पॅक. आता इकडून गाय जरी आली तर एवढी मारा बघितलं तरी तिला काटे लागतील, जाणार नाही. हे बघा पॅक झालं आहे. आणि आता त्या बाजूला वरती करायचा. सम्याबाई तिकडे गेलाय, तर आत गेलाय सम्याबाई आपला. बघा जंगल किती वाढलंय पावसात.
त्याच्यानंतर गडगाय
तिकडे पुढं गडगा आहे ना, हीच करावं लागेल ना.
हो, ती करायची तिकडून
आता बघा मंडळी, ही एवढी आता इथं करायची आहे एवढा भाग, तिकडे पुढं गडगा आहे, तिकडे बाहेर नाही पडायचा चान्स.
पातळ पातळ.
तर बघा आता मंडळी इकडं आता जाऊन झाले बघा.
कुठं आमटी?
हे बघ,
आमटी नाही मेला, वावडंग आहे ती औषधाला.
ही वावडंगा नक्की.
हा वावडंग नक्की.
तर मंडळी बघा याला काय बोलतात मला सांगा. हे वावडंगा आहेत, वावडंगा, वावडंगा लागलेत, वावडंगा. म्हणजे लांब शोधायला नको, भरपूर विकत घेतात मस्त आहे की. फक्त जरा मेहनत लागते काढा बिडायला. हे बघा भरपूर आहे इकडे. आता बघा ह्या साईडला पण वय करून झाले आहे. हे बघा इकडे पण बाण मोकला होता ना, तो पण करून झाला आहे. बहुतेकसं काम आटपलं आहे,
खाली आहे.
अजून थोडं खाली आहे, बघूया कुठं आहे. तर मंडळी आत्ता बसलेलो आहे तिकडे, दोन्हीकडे वय झाली बघितलात. आता येऊन इथे करायची आहे पुरी बघा अशी समोर अशी करायची आहे. आता येऊन बसलेलो आहे, बसलेलो तर बसलेलो. एक भाजी पण दिसली, ती दाखवतो भाजी बघा भोमियाची. काल फुकट गेली, काल कोणतं लक्ष नाही गेला, काल फुकट गेली भाजी सगळी. बघा मस्त एक रुजली होती भोंबाड्यावरती, भरपूर होती. बघा दाखवतो इकडून बघा सगळ्या भोंबाड्यावर पूर्णपणे भाजीच आहे बघा सगळी. हे बघा सगळी फुकट गेली. कालच्या दिवशी मस्त होती, कालच्या दिवशी, आज नाही. पाऊस पडला आणि फुकट गेली. आता पाऊस पण गेलाय. आता इकडे सगळे वय करायचे आहे, बघूया विचार करता आहे, बसलेलो आहे.
मग कोणती करा.
तर मंडळी आता बघा इकडं टाळे वगैरे तोडून झालेले आहेत, वही करा घेतलेली आहे. आणि आता शाळेतली टीम बघा, संपूर्ण टीम आलेली आहे आपल्या कामासाठी.
हे ग- हे दोन हे जा- हे तिथून दोन शिव तोडून आणा मोठे.
आणि पाऊस लागतोय बारीक. हे बघा इकडं आहे ना बंद करा घेतलेली वही बघा या साईडून, इकडून थोडीफार बंद झाली आहे. आता अशी तिकडून हे करत करत बंद करायची पूर्ण. आपल्या शाळेतली टीम बघा कोण कोण आहे. आज सुट्टी भेटली, पालक सभा होती, आज लवकर आले बघा. आपले तोंड लपवतात आहे.
प्रसिद्ध.
इकडे ती सर आहे इकडे आपले.
तर आता वय करून झाली की जायचं आपल्याला एका ठिकाणी. तो दुसरा ब्लॉग येईल आपल्या चॅनलवरती, पण आजचा आपला हा रानातलाच ब्लॉग आहे.